गाव गुंडाकडून मधुनगर हसनाबाद शाळेत सट्टे पत्ते खेळत, गुटखा खाऊन भिंती रंगवल्या, झाडांचीही मोडतोड. भोकरदन तालुक्यातील जवखेडा बुद्रुक केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मधुनगर हसनाबाद येथे पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग असून त्यामध्ये जवळपास 200 विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळा सुटल्यानंतर गाव व परिसरातील गावगुंड तरुण युवक मुले हे सायंकाळी रात्रीच्या वेळी शाळेच्या आवारात ओरड्यात बसून सट्टे पत्ते खेळतात व बसलेल्या ठिकाणी गुटखा खाऊन पिचकारी मारतात. त्यामुळे शाळेतील भिंतीला व फरशीला थुंकलेल्या ठिकाणी वेगळे चित्र निर्माण होऊन दुर्गंधी पसरलेली आहे. तसेच या ठिकाणी प्राथमिक शाळेच्या परिसरात झाडे लावलेली असून त्यातील काही झाडे या मंडळींनी शाळा बंद झाल्याच्या नंतर झाडांना तोडून मोडून झाडाची दयनीय अवस्था केलेली आहे. हा प्रकार बऱ्याच दिवसापासून सुरू असून या प्रकारास प्रतिबंधक बसावा म्हणून शालेय व्यवस्थापन समितीने ठोस निर्णय घेणे गरजेचे आहे. याबाबत संबंधित शाळेतील शिक्षक मंडळी, सरपंच, ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाकडे आपली कैफियत मांडणार असल्याची चर्चा आहे. एकंदरीत शिक्षणाच्या या पावित्र्य ठिकाणी असे प्रकार वाढल्याने व विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्याने याकडे संबंधित लक्ष देऊन हा प्रकार थांबवावा अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी केलेली आहे.